नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वीरांना सलामी अनुराधा प्रभुदेसाई यांच्या या गद्यामध्ये त्यांचं आत्मचरित्र आणि त्यांनी जे मिशन लडाख चालवलेलं होतं, तर त्यामध्ये ते प्रत्येक वर्षी भारताच्या सीमेवर लेह लडाख या ठिकाणी जाऊन सैनिकांना राखी बांधत. तर त्याचं खूप छान वर्णन अनुराधा प्रभुदेसाई आपल्याला सांगतात आहेत. आणि आपण इथपर्यंत आलो होतो की राखी बांधण्यासाठी अनुराधा प्रभुदेसाई आणि त्यांचे सहकारी आले आणि ते जेव्हा पुढे गेले त्यावेळी तिथल्या एका सैनिकानं सांगितलं की कल मैं यहाँ नहीं रहूँगा, मेरा बडी यहाँ पे जो है वो रहेगा, तर की मतलब की मेरा साथी, आणि लेकिन आपको कारगिल में किसी भी चीज़ की ज़रूरत पड़े तो यहाँ ज़रूर आना. आणि पुढे आता काय होतं चला बघूया. आम्ही योजल्याप्रमाणे कार्यक्रम आटपून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या पुलावर आलो जिथे त्या सैनिकाला सोडलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की कल मेरा बडी यहाँ पे मिलेगा. तर तोच बच्चा उभा होता. अरे तू परत आलास? या माझ्या प्रश्नावर तो हसून म्हणाला, मैं गया ही कहाँ था, मेरा बडी बीमार है इसलिए मैं कल से यहीं हूँ. जवळजवळ 36 तास तो मुलगा तिथे उभा होता. विचार करा, आपला जर रिलीवर आला नाही, आपल्याला सोडणारा जर आपल्याला आला नाही एखाद्या नोकरीत असताना, तर आपल्याला किती त्रास होतो. आणि या सैनिकांनी किती सहज स्वीकार केलेलं होतं. तो 36 तास तिथे उभा होता. अरे तुझा बडी आज पण नाही आला तर? माझ्या 10 ते 5 या ड्युटीच्या चौकटीत हे 36 तास उभं राहणं बसतच नव्हतं. तो हसून म्हणाला, मॅडम कोई बात नहीं, वो ठीक होने तक मैं यहाँ खड़ा रहूँगा, चाहे और 2 दिन भी क्यों न लगे. आपल्या इकडे लोकांना 10 ते 5 नोकरी करण्याची सवय आहे, त्यांना असं नाही आहे की तो म्हणतो किती वेळ लागू द्या, त्याला जेवढा वेळ लागेल बरं व्हायला तेवढा वेळ मी इथे उभा राहीन. हे इतक्या सहजतेनं तू कसं बोलतोस? या माझ्या प्रश्नावर तो डोक्याला हात लावून म्हणाला, सब कुछ आसान है मॅडम जी, सिर्फ दिमाग में डाल देना है. प्रश्न पडायच्या आतच उत्तर तयार असलेला हा 20-21 वर्षांचा मुलगा, तुमच्यापेक्षा फक्त 2-3 वर्षांनी मोठा. त्यांनी सांगितलं की आपल्या मेंदूला एकदा समजावून सांगायचं, आपल्या डोक्याला, की तुला इथे 36 नाही 72 तासही उभं राहावं लागू शकतं. एकदा का तुमच्या माइंडनी ते ॲक्सेप्ट केलं की मग सगळं सोपं जातं. 2006चा लडाख हा एक नवंच रूप लेऊन समोर आला होता. आता 2006मध्ये हे आले, आभाळच फाटलं होतं. खरं म्हणजे ते वाळवंट आहे, तिथे पाऊस फार कमी पडतो, पण कधीही पाऊस न पडणारा प्रदेश ओलाचिंब झाला होता. बऱ्याच ठिकाणी नद्या सदृश पाणी वाहत होते, नद्यांसारखं, जणू काही नदी वाहते आहे असं पाणी. तिथल्या लडाखी मुलांना हे सगळं अप्रूपच होतं.
लेहला सुखरूप पोहोचलो, पण पुढील सगळे मार्ग बंदच होते. एकच मार्ग उघडा होता, कर्नल झा. आतापर्यंत आपण कर्नल झाला अनुराधा प्रभुदेसाईंसोबत खूपदा भेटलो है ना. आता 2006 श्रावणामध्ये पाऊस असतोच, राखी पौर्णिमा ही श्रावणामध्ये येते आणि तेव्हा पाऊस असतोच, पण यावेळी तिथे जरा जास्तच होता. मग आता काय करायचं? आपल्याला कोण मार्ग दाखवेल? कर्नल झा दाखवतील. त्यांना भेटल्याशिवाय जायचं नाही. दिमाग में डाल दिया था ना, कोणाचं वाक्य होतं? त्या सैनिकाचं, आठवलं ना? म्हणून आता लेखिका म्हणते मी पण ते लक्षात ठेवलं. बरोबर 5 वाजता दिमाखदार वळण घेत कर्नल झा यांची गाडी प्रवेश करती झाली. आम्ही आलो आहोत हा निरोप पाठवल्यानंतर त्यांनी अतिशय प्रेमानं आमचं स्वागत केलं. आमची अडचण समजून त्यांनी कुठले मार्ग खुले आहेत वगैरे चौकशी केली. निसर्गापुढे आपलं काहीच चालत नाही, उदास होऊ नका, आपके हौसले बुलंद है. कार्यक्रमात बदल करून आता आधी कारगिलला जा, 2 दिवसांनी तुम्ही येईपर्यंत सगळे रस्ते मोकळे होतील. आधी कारगिलला जा, तिथल्या सैनिकांना भेटा आणि तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत हे पाणी सगळं ओसरून जाईल असं कर्नल झांना वाटलं, असे ते म्हणाले. हॉटेलवर पोहोचल्यावर आमचे उजळलेले चेहरे पाहून सगळ्यांच्या मनातील मळब दूर झाले. मळब दूर होणे, नाराजी दूर होणे, निराशा दूर होणे. कर्नल झा यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही आधी कारगिल द्रास या ठिकाणांकडे निघालो. कळतंय ना आता हे कोणतं साल आहे? 2006. नोट्स लिहिताना बरोबर लिहा, मळब दूर होणे, निराशा दूर होणे. कारगिल द्रास येथील विजयस्तंभ, Tololing, three people, Batra top, tiger hill, आता ही नावं बऱ्याचदा आली आहेत, अगदी परिचयाचे वाटू लागले. आता लेखिका तिथे इतक्यांदा येऊन गेली होती. तेथील सैनिकांना भेटून झाल्यानंतर जड अंतःकरणानं पुनरागमनायच म्हणत परतीच्या प्रवासाला लागलो. गणपती उठतात, देवी उठतात, त्यावेळेस म्हणतात पुनरागमनायच, पुढच्या वर्षी लवकर या, पुन्हा या असं म्हणतात. तसं की आम्हाला पुढल्या वर्षी पण यायचं आहे असं म्हणत आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. राखीबंधन वगैरे जे असेल ते झाल्यानंतर उद्या कुठे जायचं याची आखणी सुरू झाली. अचानक गाडीला आणि आमच्या विचारांना करकचून ब्रेक लागला. थंडीमुळे चेहरे झाकलेले 3 जण टॉर्चच्या प्रकाशात भयाण वातावरणाला अधिक गडद करत आम्हाला परत जायला सांगत होते. आता 3 जण कोणीतरी होते की ज्यांचे चेहरे झाकलेले होते, कारण तिथे थंडी खूप होती आणि वातावरण भयानक आणि अधिक गडद, अधिक गडद म्हणजे अधिक भयानक करत आम्हाला ते सांगत होते की यहाँ से चले जाओ, वापिस जाओ. बाहेर मिट्ट काळोख, अनोळखी रस्ता, काहीच माहिती नाही. सोबत 10 तरुण मुली, रस्ता बंद, माघारी जाणं अशक्य, पुढं जाणं दुरापास्त, दुरापास्त म्हणजे कठीण.
एकच आधार, आर्मी पोस्ट. आर्मी पोस्ट असतात, त्या ठिकाणी राहता येतं, थांबता येतं. तर हे आर्मींच्या जागा आहेत सगळ्या. तर आता काय करायचं? पुढे केवळ 500 मीटरवर आर्मीचं ट्रॅफिक चेक पोस्ट, TCP असं म्हणतात त्याला, असं त्या 3 जणांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ ते लोक चांगले होते. भाई साहब, हमारे 34 लोगों का परिवार आपके हवाले करते हैं. तर त्यांनी सांगितलं की TCPचं ऑफिस आहे, पण हे त्याच्यावर अनुराधा प्रभुदेसाई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं असं म्हणणं होतं की भाई साहब, हमारे 34 लोगों का परिवार आपके हवाले करते हैं, सिर्फ TCP तक जाने की इजाज़त दीजिए, अगर कुछ बात न बनी तो हम वापस जाएंगे. आम्ही त्या तिघांसमोर सपशेल शरणागती पत्करली. खूप विनंती करत होतो. शरणागती पत्करणे, आश्रय मागणे, आश्रयासाठी विनवणी करत होतो. गाडीतील प्रत्येकाच्या चेहऱ्यावरची भीती लपत नव्हती. आम्ही धैर्याचा मुखवटाच चढवला होता. खरं म्हणजे मनातून आम्ही घाबरलो होतो, पण चेहऱ्यावरून असं दाखवत होतो की नाही नाही बॉस, हम तो कुछ भी कर सकते है, तुम्ही गाडीतच बसा, आम्ही आत्ता येतो, असे सांगून आम्ही गाडीतून खाली उतरलो. TCPवर पोहोचलो. भीती आणि थंडीमुळे थरथरणाऱ्या आम्हाला गरम पाणी देऊन सैनिकांनी उबदार स्वागत केलं. रात्रीचे 10:30 वाजले होते. खूप खटपटीनंतर कर्नलला फोन लागला आणि समोरून आवाज आला, अरे कैसे हो आप? मी तुमच्याच फोनची वाट पाहत होतो. चिंता करू नका, माझा एक बंदा येईल, तुमची त्या युनिटमध्ये राहायची सोय करील, उद्या मी संपर्क करतो. अर्थातच कोण होते ते? कर्नल झा. कर्नल झांचा तो फोन आणि त्यांनी सांगितलं माझा एक माणूस, बंदा, बंदा म्हणजे माणूस येईल. आता किती यांना चांगलं वाटलं असेल, किती विश्वास निर्माण झाला. रात्री 10:30पर्यंत आमची वाट पाहणारे, पुढची सोय करून ठेवणारे कर्नल. सेवा परमो धर्मः, सेवा हाच ज्यांचा उत्तम धर्म आहे, ज्यांचा महत्त्वपूर्ण धर्म आहे. लष्कराबद्दलच्या आत्मीयतेच्या अभिमानाच्या पोतडीत आमच्यावरील ऋणाचं एक एक गाठोडं जमा होत होतं. ऋण म्हणजे उपकार. कर्नल झांचे आमच्यावर उपकार होते, ते जणू काही गाठोडंच जमा होत होतं, कारण प्रत्येक वेळी ते आम्हाला मदत करायचे. गालावरती वाहणाऱ्या अश्रूंच्या माळा एका क्षणात हिरे जडीत झाल्या. अंडरलाईन. आमच्या डोळ्यातनं अश्रू येत होते. परमेश्वराचे आम्ही आभार मानत होतो आणि ते अश्रू नाही, जणू काही हिरे पडत होते. असं वाटलं की एका क्षणात त्या अश्रूंच्या माळा हिरे जडीत झाल्या. असं वाटलं हे अश्रू जे आहे हे हिऱ्यांप्रमाणे आहेत, बहुमूल्य आहेत, कारण यांच्यामध्ये उपकारांची जाणीव आहे. म्हणून जेव्हा समोर उंच दणकट मेजर आकाश हसत मुखानं सामोरा आला आणि म्हणाला, या माझ्या मागोमाग.
का, कसे, कुठे प्रश्नच नव्हता. फक्त त्यांच्या गाडीच्या मागून अंधारात मागोमाग जायचं होतं, कारण आता विश्वास ठेवला होता. बस हे जे सांगतील ते करायचं. कारण कर्नल झानी सांगितलं. एखादी मर्दुमकी गाजवून आलेल्या योद्ध्यांप्रमाणे युनिटमधील 8-10 जणांनी आमचं जोरकस स्वागत केलं. यानी की जब कोई लड़ने के लिए जाता है बॉर्डर पे, तो जब वो जीत के आता है तेव्हा जसं स्वागत होतं तसं स्वागत झालं यांचं. इतकं स्वागत केलं. आधी आम्हा 36 जणांना वाफाळलेला चहा आणि गरमागरम भजी खाऊ घातली. वयाप्रमाणे म्हणजे ग्रुप्स केले आणि त्या ग्रुप्सनुसार 4 ठिकाणी राहण्याची सोय केली. टेलिफोन लावून दिले. थोड्याच वेळात पूर्ण जेवण तयार केलं. रात्रीचे 12 वाजले होते. आप हमें मिलने के लिए इतनी दूर से मुंबई से आते हो, हमें भी आपके लिए कुछ करने का मौका दीजिए, संधी द्या आम्हाला. असं कोण म्हणत होतं? सैनिक. त्यांना वाटलं की हे रक्षाबंधनासाठी इतक्या लांबून येतात, मग आपणही काहीतरी करायला हवं. सगळेजण काम करी मुंगीसारखे झपाझप काम करत होते. 34 लोकांच्या जेवणाची सोय करायची होती आणि सगळे सैनिक त्यांच्या ड्युटीचा भाग नसतानाही पण त्यांच्यासाठी काम करत होते. अगदी मुंग्या कशा आपल्या वारूळ बनवताना अगदी एका रांगेत चालतात आणि पटपट पटपट कण नेतात तसं. प्रसन्न उमद्या, उमद्या म्हणजे उत्साही चेहऱ्यानं आत्यंतिक कार्यव्यग्रतेत आपल्या आपल्या कामात जो तो बिझी होता, कार्यात अगदी व्यग्र होता. आमचं हे आतिथ्य ठाई ठाई माझ्या शहरातील आत्मकेंद्री आणि संकुचित आयुष्याला धक्का पोहोचवत होतं. लेखिका म्हणते, मला शहरातलं आयुष्य आठवत होतं. सेल्फ सेंटर्ड सगळेजणं. घरी आल्यावर पाणी हवं का, चहा हवं का, किंवा जेवणार का असं विचारणारे. हे संकुचित आहेत, है ना. ज्यांनी काय केलेलं आहे, ज्यांचं आयुष्य अरुंद आहे. स्वयंमधून कोहम असा निनाद उमटत होता. स्वयं म्हणजे मी, आणि कोण मी? कोहम, कोण मी? सैनिकांच्या तिथे कोण मी, आपण सगळे आम्ही, असा निनाद, असा आवाज जणू काही त्यांच्या कार्यातून प्रतीत होत होता. लेह आणि 14 कोअर हे आमच्यासाठी एक समीकरणच बनलं होतं. तिथूनच वेगवेगळ्या रेजिमेंटला जाण्याची परवानगी मिळत होती. 14 कोअर या ठिकाणाहून प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी परमिशन घ्यावी लागायची. आता 2006 आटोपलं, आता पुढे 2007. 2007मध्ये परत राखी पौर्णिमा, परत अनुराधा प्रभुदेसाईंचं येणं. नवीन कर्नल असतील याचा अंदाज कर्नल झा यांनी दिला होताच. नवीन कर्नल आपल्याला समजून घेतील का, सहकार्य करतील का? आम्ही कर्नल साहेबांच्या केबिनपर्यंत पोहोचलो. तीच केबिन, तीच खुर्ची, तशीच वर्दी. माणूस बदलला पण तीच वृत्ती, कारण त्यांना शिक्षणच तसं दिलेलं असतं. स्वभाव तोच. कर्नलच्या जागी कर्नल झाच्या जागी कर्नल राणा. कर्नल झा यांनी आमच्याविषयी त्यांना आधीच सांगितलं होतं, त्यामुळे ते आमच्याशी अत्यंत आत्मीयतेने, आत्मीयता म्हणजे आपुलकी, प्रेम बोलत होते. समाजात होत जाणाऱ्या बदलांबद्दल थोडे व्यथित होते. ते म्हणाले, आमच्याकडे नवीन रुजू झालेला मुलगा ज्या समाजातून येतो तिथलं भावविश्व, म्हणजे समजा एखादा कोल्हापूरचा असेल, मुंबईचा असेल, तर तिथला समाज, तिथल्या भावना, तिथला व्यवहार आणि इथलं वास्तव आणि इथला खरेपणा यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याची तिथली जगण्याची स्टाईल इथली, तिथलं बोलण्या उठण्याचं इथला, टीव्हीमुळे समाजातला उथळपणा, आपल्याला माहिती आहे त्या बातम्यांमध्ये काय काय दाखवतात, तिथला उथळपणा आणि मोबाईलमुळे घरची प्रत्येक गोष्ट त्याला कळते. आता यामुळे काय होतं तर या मुलांची मानसिकता, घरी आईला बरं नाही आहे, बायको प्रेग्नंट आहे, अशा बऱ्याच गोष्टी मोबाईलवरनं कळतात आणि त्यामुळे मग त्यांची मानसिकता खचते आणि त्यांना सांभाळणं, त्यांना सैनिक बनवणं हे फार जिकरीचं होत चाललं आहे, जिद्दीचं काम आहे, चिकाटीचं काम आहे. मला फार आनंद होत होता आहे की तुम्ही सैनिकाला समजून घ्यायला इथं येत असता, तुम्ही नेहमी येत जा. आम्हाला सैनिक नावाचा माणूस कळू लागला होता. लेखिका म्हणते की आता हा सैनिक काय आम्हाला हळूहळू कळू लागलं होतं. बघता बघता 2008 साल उजाडलं, आता सातही गेलं. माझं वचन पूर्ण झालं होतं. लेखिकेने जितकी वर्ष ठरवलं होतं तितकी वर्ष तिची पूर्ण झाले. रक्षाबंधन आता मी सैनिकांसोबत करेल ही तिची प्रतिज्ञा होती, हे आपण सुरुवातीला बघितलं. अनुमावशी, या आसमंतात एक सुगंध पसरलाय, तुला जाणवतोय का? द्रास कारगिल येथील युद्धात शहीद झालेल्या वीरांचं स्मारक, विजयस्तंभ, तोलोलिंगचा पहाड या सर्व हृदयस्पर्शी वातावरणातून बाहेर पडल्यावर भारावलेल्या निशब्दतेचा भंग करत आमच्याबरोबर आलेली भाग्यश्री भावूक होऊन उद्गारली. भाग्यश्री नावाची मुलगी म्हणाली की इथे काहीतरी वेगळीच जादू आहे, इथे काहीतरी वेगळा सुगंध आहे. तो कशाचा आहे? मातीचा. तो भारताच्या मातीचा, तिथल्या रक्षणाचा. आणि तिने विचारलं मग की कदाचित तिचं हे स्वगत असावं, तिचं हे मत होतं. पण तरी मी विचारलं, कसला गं? भाग्यश्री जणू आमच्यात नव्हतीच. तिचं स्वतःशी बोलणं चालूच होतं. अगं, या वातावरणात भारतीयत्वाचा सुगंध आहे, कोणत्या धर्माचा नाही, जातीचा नाही, पंथाचा नाही, तर भारतीयत्वाचा आहे. इथला प्रत्येक डोंगर माथा वीरश्रीचा साक्षीदार आहे. इथल्या डोंगरांनी किती लढाया पाहिल्या असतील, किती जणांची वीरश्री पाहिली असेल, किती जणांचं धैर्य पाहिलं असेल. इथल्या मातीच्या कणाकणात कारगिल युद्धाचा रोमांचकारी इतिहास आहे. खरं आहे, कारगिलचं युद्ध झालंय, त्यामुळे इथल्या कणाकणात तेच आहे भरून, तो रोमारोमात जाणवतो आहे.
आतापर्यंत कधीच अशी जाणीव झाली नाही. देशप्रेम, देशाभिमान फक्त सैनिकांपुरताच किंवा सीमेवरच असतो का गं? आपलं आणि त्यांचं काही देणं घेणं लागत नाही का? खरं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण असेच वागतो. कोण सैनिक, कोणती सीमा, आपल्याला काहीच त्याच्याशी घेणं देणं नसतं. तेवढ्यापुरतं आपण बातम्या ऐकतो, अरे रे म्हणतो आणि बाजूला होऊन जातो. लेव, नुब्रौली, पँगाँग लेक आणि शेवटी द्रास, कारगिल अशा अव्याहत प्रवासात सतत भेटणारे, भरभरून बोलणारे जवान, त्यांची लष्करी अदब, मॅनर्स त्यांचे सगळे लष्करी, प्रांत, धर्म, जात, भाषा अशा कुठल्याही प्रतिबंधाचा स्पर्शही नसलेले, केवळ भारतीयत्वाचा की मी भारतीय, धर्म नाही, जात नाही, पंथ नाही आणि फक्त भारतीय, सरहद्दीवर ठाम उभे राहिलेले आपले जवान. भारताची बॉर्डर, भारताची सीमा, त्या ठिकाणी सतत उभे असणारे, आपल्या देशाचं रक्षण करणारे हे जवान, त्यांच्या शौर्याची, धाडसाची, खडतर साहसाची सतत आठवण राहावी म्हणून सुरू केलेल्या मिशन लडाखचं हे शेवटचं 5वं वर्ष. अनुराधा प्रभुदेसाईंनी 5 वर्ष पूर्ण केली. 3, 4, 5, 6 आणि 7, 2003 पासनं. भाग्यश्रीच्या आणि बरोबर आलेल्या प्रत्येकाच्या मनात ही संवेदना निर्माण झाली. त्याचंच फलित याचसाठी केला होता अट्टाहास. याच्यासाठी ते सगळे प्रयत्न होते. दरवर्षी इतक्या सगळ्यांना जमा करायचं, जायचं. गेल्या 5 वर्षात एक मात्र निश्चित जाणवलं की तिथे गेल्यावर आपला अहंकार, बडेजाव आणि प्रतिष्ठितपणाची चढलेली पुटं निखळून पडतात आहेत. पुटं म्हणजे कव्हर, आवरण. माझ्या घरी कार आहे, गाडी आहे, माझ्याकडे इतकी जमीन आहे, त्याचा बडेजाव, त्याचा अहंकार, माझी ही पोस्ट आहे, माझी ती पोस्ट आहे, ही प्रतिष्ठा, आणि ते जे कव्हर आहे ते तिथे गेल्यावर असं वाटलं हे काहीच नाही. कारण सैनिक जे आहेत त्यांच्यामध्ये काहीच अहंकार नाही. 5 वर्ष लेखिकेने सतत सैनिक यांना बघितलं. लडाखच्या भिन्न भिन्न दऱ्याखोऱ्यात भन्नाट, एकाकी, रौद्र आणि हिरवळीचा दुरान्वयानेही संबंध नसलेल्या कठीण भूप्रदेशात राहून, किती दरे आहेत तिथे, खोरे, दरे खोरे, व्हॅलीज आहेत नुसत्या, आणि काय वाळवंट, काहीच नाही, हिरवळसुद्धा नाही, ओलावाही नाही. आणि तिथेसुद्धा ममत्व, ममत्व म्हणजे ममता, बंधुभाव जपणाऱ्या, नाती जोडणाऱ्या आणि ती टिकवणाऱ्या सैनिकांना भेटलं की आपली माणसं भेटल्याचा गहीवर दाटून येतो. गहीवर दाटून येणे, प्रेम निर्माण होणे. आपले सैनिक हे हिरे आहेत, त्यांना आपण जपलं पाहिजे, त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे, त्यांच्या उपकारांची जाणीव ठेवायला हवी. कृतज्ञ आणि कृतघ्न दोन शब्द आहेत. कृतज्ञ म्हणजे उपकार जाणणे आणि कृतघ्न म्हणजे उपकार न जाणणे. आम्ही 5 वर्ष रक्षाबंधनासाठी लडाखला ग्रुप घेऊन येत आहोत. याचं प्रचंड अप्रूप वाटून ब्रिगेडियर कुशल ठाकूर या सोहळ्यासाठी आम्हाला भेटायला आवर्जून आले होते.
1999मधील कारगिल युद्धाच्या वेळी कर्नल असलेले कुशल ठाकूर तोलोलिंग फत्ते करण्याच्या योजनेचे शिल्पकार होते. तोलोलिंग त्यांनी काबीज केलं होतं, शत्रूशी जिंकलं होतं आणि त्याची सगळी कल्पना यांची होती. ते आमच्यासारख्या सामान्य माणसांना भेटायला येतात, याच्याकरता मोठा सन्मान तो कोणता? खरं म्हणजे आम्ही त्यांचे कोणीच नाही, आमची काही ओळख नाही, तरी ते भेटायला आले. आमच्याशी संवाद साधताना ब्रिगेडियर ठाकूर आम्हाला म्हणाले, तुम्ही 5 वर्षांचा वादा केलात आणि तो निभावलात, याबद्दल अभिनंदन. पण माझा प्रेमाचा, वयाचा अधिकार आणि हक्क वापरून सांगतो, तुम्ही हे मिशन बंद करू नका. इथे नेहमी या, आमच्या तरुण जवानांना भेटा, त्यांचा हौसला बुलंद करा. तुमच्या शहरातील कुशाग्र बुद्धीच्या मुलांना सांगा, आम्हाला त्यांची गरज आहे. निदान 5 वर्ष तरी कमिशन ऑफिसर म्हणून डिफेन्स सर्व्हिसेस जॉईन करा. मग पुढच्या आयुष्यात तुमचं करिअर करायला तुम्ही मोकळे आहात. तरुण मुलींना सांगा की आमच्या जवानांशी विवाह करायला डगमगू नका आणि मला वचन द्या, मला वचन द्या की हा जो लष्कर आणि नागरिकांमध्ये तुम्ही एक भावनिक सेतू, सेतू म्हणजे पूल बांधत आहात, ते काम थांबवणार नाही. आता लेखिकेचं 5 वर्षांचंच ठरलं होतं. त्यांनी सांगितलं, नाही, येत राहा, तुम्ही किती छान पूल बांधलाय. सामान्य माणूस आणि सैनिकांमध्ये सैनिकांना तुम्ही आधार देता आहात, नाती देता आहात. तेव्हा प्रत्येकाला सांगा की डिफेन्समध्ये यायला घाबरू नका. वातावरणात नीरव शांतता, खूप शांत झालं वातावरण. त्याचा भंग करीत मी आवेगाने म्हणाले, नक्की सर, हे काम मी कधीच थांबवणार नाही. तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू कानात हळूच म्हटले, तथास्तु, असेच हो. निसर्गही तेच सांगत होता, भासच तो, पण अंगावर रोमांच उठले, काटे आले अंगावर. नकळत तोलोलिंगला सॅल्यूट ठोकला, माघारी वळले. ते या वीरांच्या त्यागाला, समर्पणाला अधिक लायक, अधिक जबाबदार, विवेकी, विवेकी म्हणजे विचारी. हे वीर जे त्याग करतात आहेत तर आम्ही सामान्य नागरिक समजून का घेत नाही? आम्ही त्यांचं समर्पणासाठी लायक आहोत का? मी लायक बनेल, मी रिस्पॉन्सिबल, अधिक जबाबदार, विचारी आणि देशाबद्दल कर्तव्याची जाण असलेली भारतीय नागरिक बनून युवकांनाही तसेच बनवण्याचा आटोकाट प्रयत्न करेन. मी प्रयत्न करेल आणि असे सैनिकांना आश्वासन देऊनच, कारण ते म्हणतात, माघारी जेव्हा जाल परतून ओळख द्या आमची त्यांना. ज्यावेळी तुम्ही मुंबईला जाल, पुण्याला जाल, तेव्हा सैनिकांच्या विषयीचं इतर लोकांना सांगा आणि सांगा तुमच्या उद्यासाठी ज्यांनी आपला आज दिला, तुमच्या भविष्यासाठी आपला वर्तमान ज्यांनी धोक्यात घातला, ज्यांनी प्राण अर्पण केले, त्या सगळ्या सैनिकांना आपण सगळे एकदा छान सलाम करू त्या वीरांना. आणि भेटू पुढच्या लेसनमध्ये. तोवर वाचत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला याच्यावर असे छान छान सगळे व्हिडिओज भेटतील. Bye all of you.